पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक मुस्लिमाने जास्तीत जास्त पुण्याचे काम केले पाहिजे आणि इबादत केली पाहिजे. ही बाब लक्षात घेऊन जमाते इस्लामी हिंद शाखा खामगावच्या लोकसेवा विभागच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गरीब, बेवा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू कुटुंबियांना मोफत 250 रेशन किट वितरित करण्याचे निश्चित केले आहे. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे जमातचे 22 सदस्य रेशन किटचे वाटप करणार आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात उपवास आणि कुराण पठण करणे पुण्य आहे. हाच बक्षीस म्हणजे गरिबांचा हक्क त्यांच्या कमाईतून काढून त्यांना वाटून देणे आणि हे चांगले काम करण्यासाठी जमाते इस्लामी हिंदच्या लोकसेवा विभाग या रेशनचे किट वितरण करण्याचे नियोजन केले आहे. या रेशन किटमध्ये साखर, गव्हाचा आटा, तेल, मूग डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, हरभरा, मटकी, बेसन, पेंडखजूर, शेवया, चहापत्ती, हळद, मिरची, गरम मसाला, धने रसना याचा समावेश असेल. यावर्षी जमातच्या वतीने 3,75,000 रुपये किमतीच्या 250 रेशन किटचे वाटप करण्यात येणार आहे. रेशन किट तयार करण्यात वेळी जफर उबेर अन्सारी, सोहेल फुरकान, जावेद खान, जुल्फिकार हुसेन, तन्वीर अहमद, अर्शद नदीम, झुका शहा, हाफिज अतीक आदींची प्रमुख उपस्थिती होती. रमजान रेशन किट वाटप मोहिमेत जर कोणाला सहभागी होऊन सहकार्य करायचे असेल तर त्यांचे स्वागत आहे. जर अशा व्यक्तींना रेशन किट वाटप करायचे असल्यास जमात अंतर्गत वाटप करता येईल, असे आवाहनही जमातचे अध्यक्ष उमेर अहमद खान व सचिव मोहम्मद आरिफ अन्सारी यांनी केले आहे.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. जमात इस्लामी हिंद Khamgaon की जानिब से हम हर साल किराना किट्स गरीबों में, मिस्किनों में तकसीम करते हैं. इस किराना किट में तकरीबन 15 अशिया होती है, जिसमें तेल, दालें और आटा वगैरह रहता है. इसकी एक किराना किट की कीमत तकरीबन 1500 रुपये होती है और तकरीबन 250 किराना किट बनाई जाती है और ये गरीब मिस्किनों में ले आकर मोहल्लों में जाकर तकसीम की जाती है. इसकी बाकायदा हमारे पास लिस्ट है, हम सर्वे करते हैं, जो मुताल्लिका और बेवाएँ हैं उनको ले आकर उनके घरों तक ले जाकर ये तकसीम की जाती है. इस तरह कुल 250 किराना किट की कीमत तकरीबन 3,75,000 रुपये होती है और इसको तमाम लोगों तक, तमाम गरीब लोगों तक पहुंचाया जाता है, ताकि इसका मकसद ये है कि जो गरीब रोज़ेदार हैं उनको अफ्तारी में और सहर में कोई किसी किस्म की परेशानी ना हो. और हम मुस्लिम भाइयों से ये आग्रह करते हैं कि वो भी इसके अंदर पूरा पूरा ताउन करें.
शुक्रिया.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.